मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या समन्वयाने व कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्या पुढाकाराने ठाण्यामध्ये मोफत सामुदायिक आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. रस्ते, वीज, शिक्षण, सुरक्षा यांसारख्या सर्व महत्त्वाच्या क्षेत्रात विकासाभिमुख उपाययोजना राबवत असताना नागरिकांचे आरोग्य देखील अत्यंत महत्त्वाचे आहे, हे महायुती सरकार जाणते. म्हणूनच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रेरणेने व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने महाराष्ट्रात सर्वत्र अशी आरोग्य शिबिरं भरवण्यात येत आहेत. ठाण्यात देखील आमदार निरंजन डावखरे यांच्या नेतृत्वाखाली मोहविद्यालय येथे हा उपक्रम संपन्न झाला. पाचशे त्रेसष्ट नागरिकांनी या शिबिराद्वारे रक्तदाब तपासणी, मधुमेह तपासणी, नेत्रचिकित्सा यांसह तज्ज्ञ डॉक्टरांकडून रोगनिदान शिबिरानंतर आवश्यक रुग्ण शस्त्रक्रिया, रक्त व लघवी चाचणी, ई सी जी तपासणी इत्यादी सुविधांचा विनामूल्य लाभ घेतला. तसेच केंद्र सरकारच्या अत्यंत महत्त्वाकांक्षी आयुष्यमान भारत योजनेद्वारे गरीब आणि वंचित नागरिकांना पाच लाखपर्यंतचे मोफत रुग्णालयीन उपचार प्रदान करण्याकरिता आयुष्यमान कार्डचं वितरण देखील या ठिकाणी करण्यात आलं. सकाळी आठ वाजल्यापासून हा उपक्रम येथे सुरू झाला असून नागरिकांनी मोठ्या संख्येने येथे उपस्थिती दर्शवली. यावेळी भाजपाचे महाराष्ट्र प्रदेश महामंत्री ॲडव्होकेट माधवीताई नाईक, ठाणे शहर विधानसभेचे आमदार संजय केळकर, भाजप ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, कोकण पदवीधर प्रकोष्ठचे संयोजक सचिन मोरे, रमेश आमरे, मनोहर डुंबरे, नारायण पवार, सचिन पाटील, संदीप लेले यांसह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते येथे उपस्थित होते.
हा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा अत्यंत क्रांतिकारी आणि राज्याला उपयुक्त असा कक्ष पण आहे आणि हा कार्यक्रम आहे. आणि याच्यामध्ये अनेक प्रकारच्या तपासण्या या पुढच्या काळामध्ये केल्या जाणार आहेत. यापूर्वी निर्णय या ठिकाणी कॅम्प घेतले, परंतु हा सहाय्यता कक्षेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात मेगा कॅम्प म्हणता येईल, शिबिर असा आहे. आमचे सहकारी आमदार निरंजन डावखरे आणि इथली आमची भारतीय जनता पार्टीची संघटना यांच्या पुढाकाराने आज एम एच हायस्कूलमध्ये या कॅम्पची सुरुवात झालेली आहे. आणि चौफेर जवळ एवढी मोठी डॉक्टरांची या ठिकाणी टीम आहे, शंभराच्या वर जवळजवळ डॉक्टर या ठिकाणी आहेत, त्याच्यानंतर नर्सेस आहेत, चारशे मेडिकल स्टाफ आहे आणि पूर्ण ठाण्याला या ठिकाणी आरोग्यसेवा आणि या ठिकाणी तपासणी उपलब्ध होईल अशा प्रकारचा हा मेगा कॅम्प म्हणायला हरकत नाही.
मेडिकल
मी ठाणेकरांना आवाहन करेन की अशा प्रकारचा कॅम्प जो आहे त्याचा आपण अवश्य अवश्य लाभ घ्यावा. या माध्यमातून वैद्यकीय कक्ष तर अनेक प्रकारची मदत करतेच आहे. आपण बघितलं असेल की अठ्ठेचाळीस तासामध्ये देखील उपचाराकरता आणि कुठल्याही सर्जरीकरता मुख्यमंत्री वैद्यकीय कक्षाने तात्काळ त्या ठिकाणी निधी वर्ग केलेला आहे.
फडणवीस साहेबांच्या अतिशय जिव्हाळ्याचा विषय हा या मुख्यमंत्री आरोग्य शिबिराच्या माध्यमाने पूर्ण राज्यभर राबवला जातो आहे. रामेश्वर नाईक यांना या विषयासाठी राज्याची नियुक्ती केलेली आहे आणि त्याचबरोबर ठाण्यामध्ये सर्वच ठिकाणी हे कॅम्प्स टप्प्याटप्प्याने होणार आहेत. महिन्याच्या दर शेवटच्या रविवारी या कॅम्प्सचं आयोजन केलं जाणार आहे, ज्याच्या माध्यमाने सर्व पद्धतीचे उपचार हे लोकांना मोफत हे उपलब्ध होणार आहेत. या माध्यमाने जे पेशंट्स ज्यांना ऑपरेशन लागणार आहेत की ऑपरेटिव्ह जे पेशंट्स आहेत त्यांना मुख्यमंत्री सहायता निधीमधनं त्यांच्या ऑपरेशनचाही खर्च केला जाईल. फॉलोअपही मुख्यमंत्री कार्यालयाच्या माध्यमाने त्या त्या हॉस्पिटलमध्ये होणार आहे आणि याच्यामध्ये जे महात्मा फुले योजनेमध्ये एम्पॅनल्ड हॉस्पिटल आहेत तेही या इकडे उपलब्ध आहेत. जवळपास चारशे सव्वा चारशे मेडिकल स्टाफ म्हणजे डॉक्टर आहेत, नर्सेस आहेत, या सगळ्या या इकडे उपलब्ध आहेत. याच्यामध्ये जी जी केस फाईल तयार होईल त्या सगळ्या केस फाईलचा वैयक्तिक पाठपुरावा हा मुख्यमंत्री कार्यालयाच्या माध्यमाने हे निश्चितपणे होणारच आहे.
सहायता कक्ष याच्या माध्यमातून आज ठाणे शहरामध्ये नौपाडा विभागामध्ये आमदार निरंजन डावखरे व भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी वैद्यकीय शिबिर आयोजित केलं आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष जो आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये वैद्यकीय शिबिर घेत असतो. आज ठाण्यामध्ये सुरुवात झालेली आहे. ठाणे शहरामध्ये आमची अठरा मंडळ आहेत भारतीय जनता पार्टीची. दर महिन्याला शेवटच्या रविवारी प्रत्येक विभागात हा मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या माध्यमातून हे आरोग्य शिबिर होणार आहे. जास्तीत जास्त ठाणेकर नागरिकांनी ह्या वैद्यकीय शिबिराचा लाभ घ्यावा, जेणेकरून वेगवेगळ्या प्रकारचे ऑपरेशन या वैद्यकीय सहायता शिबिरामधनं मोफत होणार आहे. आणि मग या ठिकाणी आयुष्यमान कार्ड असेल, आभा कार्ड असेल, वेगवेगळ्या प्रकारचे टेस्टिंग असतील, या सर्व टेस्टिंग या ठिकाणी मोफत होत आहे.
की एकतर महाराष्ट्र सरकारचे मी खूप आभार मानेन, कारण हल्ली आजारापेक्षा देखील आजारासाठी होणारा खर्च आणि त्याच्यासाठीची धावपळ याच्याने माणूस, सर्वसामान्य माणूस जो आहे तो आधी खचून जातो. परंतु या कक्षाच्या माध्यमातून अनेक ठिकाणी अशा शिबिरांच्या माध्यमातून तुमचा प्राथमिक आर आजार आणि त्याच्यानंतरचा जो काही उपाय आहे याच्यासाठीची खूप मोठी सुविधा इथे दिली जाते. आमदार निरंजन डावखरे, आमदार संजय केळकर आणि भारतीय जनता पक्षाची आमची संपूर्ण टीम यांच्या माध्यमातून इथे आता खूप चांगल्या प्रतिसादामध्ये हे शिबिर संपन्न होत आहे.